आणि मग ह्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा प्रश्न काय आला? एक सांगतो, आज जी शिवसेना तळागाळाला जाते ह्याला एकमेव कारण आदित्य ठाकरे आहेत. कारण मी स्वतः हे बोललो नसतो कधी, परंतु मी ज्या वेळेला प्रधानमंत्र्यांची आणि प्रधानमंत्री महोदयांची आणि उद्धव साहेबांची गाठ घालून दिली, सातत्याने आम्ही फोनवर बोलायचो, त्याला उद्धव साहेब मला सांगायचे की जरा वेळ थांबा, आदित्य समोर आहे, आपण नंतर बोलूया. म्हणजे त्यांना मनापासून वाटत होतं की आपण हिंदुत्व बरोबर राहावं, त्यांची मनापासूनची इच्छा होती. आणि आदित्ययांची इच्छा काय होती? काँग्रेस बरोबर जाण्याची. ज्या आपल्या आजोबांनी काँग्रेसला त्यांची जागा दाखवली, त्यांचं तुम्ही एवढा कमीपणा केला. स्वातंत्र्यवीर सावरकरांवर ज्यावेळेला काँग्रेस बोलली त्याला केंद्रीय मंत्र्याला बाळासाहेबांनी मुंबईत यायला दिलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. जोडे मारो आंदोलन केलं, शेवटपर्यंत केंद्रीय मंत्री जोपर्यंत त्या सत्तेवर होते मुंबईत येऊ शकले नाहीत. याला शिवसेना म्हणतात कोणालाच. आणि तुम्ही अशी शिवसेना संपवली, आपल्या वडिलांवर असं प्रेशर आणून काँग्रेसबरोबर तुम्ही आघाडी करायला लावली. आणि मला हे कळलं नसतं, परंतु मी त्याच्यातला प्रमुख मनुष्य होतो ज्यांनी ही भेट घडवून आणली. मला तुमचं खरं स्वरूप माहिती आहे, कोणाच्या अंगावर जाऊ नका. मी बोलायला लागलो तुम्हाला ते परवडणार नाही. काय परिस्थिती होती तुमची सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये? राणेंनी संपवलेलं होतं तुम्हाला, लिटरली 40,000 मतं मिळायची तुम्हाला. माझा ज्याला संघर्ष झाला राणे साहेबांशी, तो एक तत्वासाठी झालेला संघर्ष होता. फायदा तुम्हाला झाला, 40,000वरून 1,50,000वर तुम्ही पोहोचला. असं कधीही घडलेलं नाही की एखादा नेता ज्याला बाहेर पडतो त्याला 1,10,000 मतदार त्याच्याबरोबर बाहेर पडतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही राणेंना पराभूत करू शकला नाही, तर काय राणेंना पराभूत करायची तुमची हिंमत होती? तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोण पेट्रोल देत नव्हतं, राहायला जागा देत नव्हती, हॉटेलमध्ये जागा मिळत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये मी तो लढा दिला होता. सगळे उपकार विसरला. मला मंत्री करून तुम्ही माझ्यावर उपकार नाही केले. मी कधी मंत्रिपदाच्या मागे धावत नसतो. आता सुद्धा मी मंत्री झालो नाही, मी सांगितलं की देव चांगल्यासाठी करत असतो. कोणाबद्दल बोलताय? ज्या लोकांनी तुमच्यावर उपकार केले, ज्याला हे घडलं महाराष्ट्रामध्ये, तुम्ही काँग्रेसबरोबर गेला, त्याला पंतप्रधान महोदयांची भेट मी तुमची घडवून आणलेली आहे. तुम्हाला भेटायला सुद्धा ते तयार नव्हते. सगळे उपकार विसरला. असं करू नका, ही महाराष्ट्राची परंपरा नाही, एवढंच सांगायचं आहे. आणि अधिक बोलला तर मला सुद्धा अधिकच बोलायला लागेल, एवढं मी ठामपणे सांगतो.